सगळ्यात मोठं आव्हान आहे ते म्हणजे या शहरातल्या सगळ्या व्यवस्था ज्या दोन हजार पंधरा सोळाच्या आधी अस्तित्वात होत्या त्यांच्यात बिघाड झाले, त्या व्यवस्था अपुऱ्या पडायला लागल्या आहेत. ज्या प्रकल्प आम्ही चालू केलेले ते पूर्ण करता आले नाहीत मधल्या काळात आमच्या मागच्या लोकांना, आणि ती सगळी व्यवस्था दुरुस्त करणं हे पहिलं आव्हान आहे आणि त्याच्यावर या आमच्या जाहीरनाम्यात आम्ही भर दिलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नागरिकांना अनेक सुविधा या उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही पावलं उचलू आणि ती पावलं उचलत असताना यातली प्रमुख काही विद्यार्थ्यांसाठी व्यवस्था, नव्या तरुण पिढीसाठी व्यवस्था, मार्गदर्शन करण्यासाठीचं व्यासपीठ, अशा बाकी अनेक सुधारणा नगर परिषदेच्या कामकाजात करत असताना लोकांना उपलब्ध व्हाव्यात असा आमचा प्रयत्न आहे. बाकीचे ठोस आम्ही काय करणार याचे उल्लेख याच्यात आहेत. यात पाण्याची व्यवस्था बिघडलेली आहे, अतिरिक्त पाणी कृष्णा नदीतून आणण्याचं काम आम्हाला करायचं आहे आणि ते काम करत असताना वाढलेल्या लोकसंख्येला पुरेशी पाण्याची क्वांटिटी कृष्णा नदीतून उचलणे, फिल्टर करून त्याचं वितरण करणे हे एक महत्त्वाचं काम आहे. कारण या शहरातल्या अनेक ठिकाणी आता पाणी जात नाही, बऱ्याच ठिकाणी पाईपलाईनची लिकेजेस झालेली आहेत, ती सगळी पाईपलाईन दुरुस्त करणं आणि अतिरिक्त नवीन पाणी पुरवठ्याची योजना या शहरात आणणं हे अतिशय गरजेचं आहे. तिसरा महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे या शहरातल्या भुयारी गटाराचं काम पूर्ण करणं. दोन हजार पंधरा सोळा नंतर हे काम सुरू झालं आणि गेली नऊ वर्ष हे काम पूर्ण झालेलं नाही आणि त्यामुळे ती जी अपूर्तता आहे ती पूर्ण करण्यासाठी आम्ही पावलं उचलू आणि लवकरात लवकर ती योजना देखील पूर्ण केली जाईल. तिसरा महत्त्वाचा भाग आहे आणि तो म्हणजे प्रशासन पारदर्शी करणं. पारदर्शी प्रशासन करत असताना या शहरातले जे असंख्य लोक आजही भाड्याच्या घरात राहतात आणि स्वतःच्या मालकीचं घर पाहिजे अशी अपेक्षा करतात, जे बेघर म्हणून आपल्या यादीत आलेले आहेत, त्या सर्व बेघरांना घरं देण्यासाठी एक विशिष्ट योजना आम्ही आखू. जागा अपुरी पडते त्यासाठी जागा नवीन उपलब्ध करून देऊन या सगळ्या योजना आम्ही पूर्ण करू.
या निमित्ताने या शहरातल्या सगळ्या प्राथमिक शाळा, बालवाड्या, अंगणवाड्या यांची सुधारणा, आरोग्य केंद्रात अधिक सुधारणा करणं, काही आरोग्य केंद्र दोन तीन प्राथमिक आरोग्य केंद्र वाढवणे, अशा वेगवेगळ्या सूचना यात आम्ही आमचे मुद्दे घातलेले आहेत. मला खात्री आहे की या सगळ्या मुद्द्यांचा अभ्यास आपण केला तर निश्चितपणानं आपल्याला लक्षात येईल की या शहरातला व्यापार वाढावा म्हणून व्यापाऱ्यांच्यासाठी काही सुधारणा करणं, इथं रमाई घरकुल योजनेच्यासाठी काही भूमिका आम्ही मांडलेली आहे. त्याचबरोबर या शहरातल्या या शहरातल्या शेतकऱ्यांच्यासाठी पानंद रस्त्यांपासून काही उपक्रम आम्ही हातात घेणार आहोत. परत गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी काही आम्ही पावलं उचलणार आहोत. त्याचबरोबर सांस्कृतिक विकास अतिशय चांगला चाललेला, त्यात मोठा अडथळा आला आणि म्हणून राजाराम बापू पाटील नाट्यगृह आणि फुले नाट्यगृह यांचं आधुनिकीकरण करणं आणि बंद पडलेली व्याख्यानमाला सुरू करणं आणि लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा पुतळा उभा करणं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या सभोवताली अधिक सुशोभीकरण करणं, असे वेगवेगळे क्रांतिसिंह नाना पाटलांच्या पुतळ्याचा परिसराचं सुशोभीकरण करणं, अशा अनेक गोष्टी आम्ही यात घ्यायचं ठरवलेलं आहे. आणि त्याचबरोबर या शहरामध्ये महिला आणि युवकांचं सक्षमीकरण करण्यासाठी बचत गट असोत किंवा युवकांच्यासाठी मैदानाची व्यवस्था असो, हेही करण्याचं काम आम्ही करायचं ठरवलेलं आहे. मग आरोग्य व्यवस्थेत देखील डेंट दंतचिकित्सा विभाग आपल्या उपजिल्हा रुग्णालयात नाही, तो सुरू करावा. त्याचबरोबर भटक्या कुत्र्यांसाठी कोंडवाडा तयार करणं, तीन प्राथमिक आरोग्य केंद्र आणि एक ब्लॉक पब्लिक हेल्थ अशी युनिट तयार करणं, अशा देखील सूचना किंवा अशी आमचे मुद्दे आहेत. त्याचबरोबर मी मगाशी सांगितलं तसं भाजी विक्रेते, व्यापारी आणि शेतकरी यांना अत्याधुनिक सुविधा उपलब्ध करून द्यायच्या बाजारपेठेत. आणि अलीकडं ट्रॅफिकचा प्रचंड प्रश्न तयार व्हायला लागला आहे आणि त्यामुळे वाहतूक कोंडीचा प्रश्न सोडवणे, पार्किंगची व्यवस्था करणं, इलेक्ट्रिक गाड्यांचं झोन करणे, त्याचबरोबर स्मशानभूमी काही समाजाला अजून नाही आहे, त्यात जंगम आणि गवळी या दोन समाजाची मागणी सतत आहे आणि त्यांना देखील ज्या भागात स्मशानभूमी आहे तिथंच एक्सटेंड करून जंगम आणि गवळी या दोन्ही समाजाला आम्ही स्मशानभूमी उपलब्ध पहिल्या वर्षातच करून देणार आहोत. अशी बरीच कामं आहेत. मला वाटतं की आनंदराव मलगुंडे साहेब नगराध्यक्ष झाल्यानंतर आमची या शहरात निवडून येणारी टीम ही एक एजन्सी आहे, त्यात गट तट नाही आहे. त्यामुळं अतिशय एकोप्याने आम्ही ही नगरपालिका चालवू आणि जनतेच्या मुलांची, मुलींची, महिलांची आणि वृद्धांची देखील तेवढीच तत्परतेने सेवा वेगवेगळ्या माध्यमातून करण्याचं काम आमच्याकडून होईल. आरोग्याच्या सुविधेसाठी अतिशय चांगल्या दर्जाची आरोग्याची सुविधा मिळणं हीही नागरिकांची समस्या आहे. इस्लामपूर, उरण ईश्वरपूर शहरात अनेक हॉस्पिटल्स आहेत, पण अधिक चांगलं हॉस्पिटल ची सेवा उपलब्ध व्हावी यासाठी देखील इथं जे आपलं उपजिल्हा रुग्णालय आहे त्यामध्ये आणखीन जवळपास पन्नास खाटांचा किंवा शंभर खाटांचा, आम्ही शंभर खाटांचा प्रस्ताव दिलेला आहे. प्रस्ताव लवकर मंजूर करून आणणं म्हणजे या शहरातल्या नागरिकांना मोफत सुविधा सरकारच्या माध्यमातून जी मिळते ती सहज उपलब्ध व्हावी हा प्रयत्न आम्ही करणार आहोत. या निवडणुकीत आम्ही जे पॅनल केलेलं आहे त्यातले अनेक जण उच्च शिक्षित आहेत, डॉक्टर आहेत, पदवीधर आहेत, उद्योजक आहेत, शिक्षक, प्राध्यापक आणि युवक आणि अनुभवी नगरसेवक पण त्यांच्या जोडीला आहेत. आणि त्यामुळे या शहरातल्या जनतेनं आम्हाला संधी द्यावी. हा जाहीरनामा पूर्ण करण्याचं काम मी आणि नगराध्यक्ष म्हणून आनंदराव मलगुंडे साहेब आणि आमच्या पक्षाचे सर्व कार्यकर्ते आणि नगरसेवक हे प्रभावीपणाने करतील असा विश्वास व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो.